ओम काळेश्वरी. नवरात्र जवळ आलेले आहे. बऱ्याच जणांना सुतकातली माळपरडी बदली करायचे, तसंच सुतक आहे मग घटस्थापना करायची का हा प्रश्न पडलाय. तर पहा, पुण्या भागाला अशी पद्धत आहे की चौथ भरणे झाले की सुतक आपलं फिटून जातं, म्हणजे नवरात्रीमध्ये आपल्याला घट बसवतात. तर आता आपल्याला ही सुतकातली माळपरडी बदली करायची आहे. तर आता पितृपक्षामध्ये तर काय बदली करता येत नाही. तर आपण काय करायचे, बावीस तारखेला घटस्थापना आहे तर एकवीसला तुळजापूरला मुक्कामी जायचे. बावीस तारखेला सकाळी पहाटे जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर उठून सुतकातली माळपरडी होमकुंडाजवळ ठेवायचे. त्याच्यामध्ये एक वटी पण ठेवा, होमकुंडाजवळ ठेवून द्या. नवीन माळपरडी घ्या. तसंच तुम्हाला घरी येऊन बाण लाटणं शक्य होणार असेल तर नुसता काकडा घ्या. जर बाण लाटणं शक्य होणार नसेल तर त्या ठिकाणावरून बाण पण तुम्ही विकत घ्या. पुजाऱ्याच्या हाताने ती परडी आपल्या हातावर घ्यायची, पुजाऱ्याच्या हाताने माळ गळ्यात घालून घ्यायची आहे. तुळजापूर झालं की येडायला जायचं, येडाईवरून घरी यायचंय आणि परडी शेणाने पातळ सारवायची आहे आणि घटस्थापना करायची आहे. तसंच ज्यांच्या घरामध्ये सुतक आहे तर त्यांनी घटस्थापना लहान मुलींच्या हाताने करून घेतली तरी चालतं, कारण घटस्थापनेमध्ये खंड करायचा नाहीये.